मंडळी, दोन हजार पंचवीस हे वर्ष भारताच्या इतिहासात केवळ कॅलेंडरवरील एक आकडा नसून ते असंख्य अश्रू, खोलवर रुजलेल्या वेदना आणि न विसरता येणाऱ्या स्मृतींचा एक हृदयद्रावक अध्याय बनून राहिले आहे. या वर्षाने भारताच्या भूमीवरती असंख्य दुर्दैवी घटनांची मालिका पाहिली, ज्यामुळे राष्ट्राला एकामागून एक धक्क्यांनी हादरवून सोडले. जिथे निष्पाप जीवांना अकाली आपले प्राण गमवावे लागले, तिथे हजारो कुटुंबांना कधीही न भरून येणाऱ्या जीवघेण्या वेदनांचा सामना करावा लागला. निसर्गाच्या प्रकोपापासून ते मानवी चुकांपर्यंत, अनेक अनपेक्षित दुर्घटनांपासून ते भयंकर हल्ल्यापर्यंत दोन हजार पंचवीस मध्ये घडलेल्या या विविध घटनांनी संपूर्ण राष्ट्राला शोकमग्न केले. या प्रत्येक घटनेने केवळ आकडेवारी म्हणून नव्हे, तर मानवी जीवनावरील गंभीर परिणाम आणि सामाजिक सुरक्षिततेच्या मूलभूत प्रश्नांना अधोरेखित केले. चला तर दोन हजार पंचवीस च्या या दुःखद घटनांचा सविस्तर आढावा घेऊया, ज्यामुळे भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी आपल्याला धडा मिळेल. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि तुम्ही पाहताय public mic. प्रयागराज येथे दर बारा वर्षांनी होणाऱ्या ऐतिहासिक कुंभमेळ्यात एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक भीषण चेंगराचेंगरीची घटना घडली. पौर्णिमेच्या पवित्र स्नानासाठी मोठ्या संख्येने भाविक संगम घाटावर जमले होते. सकाळी नऊ वाजेच्या सुमारास एका क्षणी गर्दी इतकी वाढली की परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. मिळालेल्या माहितीनुसार एका तात्पुरत्या पुलावरून अचानक मोठा दबाव आल्याने काही भाविक खाली पडले आणि त्यांच्यावरती इतर भाविक येऊन कोसळले. या दुर्घटनेत किमान सदतीस भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ज्यात लहान मुले, महिला आणि वृद्धांचा समावेश होता. सुमारे साठ पेक्षा जास्त जण गंभीर जखमी झाले. तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले, परंतु गर्दीमुळे मदत कार्यात अडथळे आले. या घटनेमुळे कुंभमेळ्याच्या व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि या भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. मृतांच्या कुटुंबियांना सरकारकडून आर्थिक मदत जाहीर करण्यात आली. प्रयागराज येथील कुंभमेळ्याहून परतणाऱ्या भाविकांच्या गर्दीमुळे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली रेल्वे स्थानकावर एक हृदयद्रावक चेंगराचेंगरी झाली. दुपारी तीन वाजेच्या सुमारास एका प्लॅटफॉर्मवर एकाच वेळी अनेक गाड्या येण्याची घोषणा झाल्याने आणि कुंभमेळ्यातून परतणाऱ्या भाविकांची प्रचंड गर्दी झाल्याने ही दुर्घटना घडली. एका विशिष्ट गाडीत चढण्यासाठी झालेल्या रेटारेटीत अनेक भाविक खाली पडले आणि त्यांना इतरांनी तुडवले. या घटनेत अठरा भाविकांचा जीव गेला, ज्यात चौदा महिला आणि तीन लहान मुलांचा समावेश होता. हे विशेषतः दुःखद होते. ही घटना रेल्वे स्थानकावरील गर्दी व्यवस्थापनाच्या त्रुटीवर प्रकाश टाकणारी ठरली. रेल्वे प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला आणि मृतांच्या कुटुंबियांना आणि जखमींना तातडीने मदत पुरवण्यात आली. पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यातून परतणाऱ्या भाविकांना घेऊन जाणाऱ्या एका भरधाव एसयूव्हीला भीषण अपघात झाला. सकाळी सहा वाजेच्या सुमारास प्रयागराज ते लखनौ महामार्गावर एका वळणावर एसयूव्हीने नियंत्रण गमावले आणि समोरून येणाऱ्या एका प्रवासी बसला जोरदार धडक दिली.
धडक इतकी भीषण होती की एस यू व्हीचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातात एस यू व्ही मध्ये प्रवास करणाऱ्या दहा भाविकांचा जागीच मृत्यू झाला. हे भाविक कुंभमेळ्याहून आपल्या घरी परतत होते आणि बहुधा झोपेच्या किंवा अतिवेगाच्या कारणामुळे हा अपघात घडला असावा असा प्राथमिक अंदाज होता. बसमधील काही प्रवासी किरकोळ जखमी झाले. या घटनेमुळे महामार्गावरील सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. मार्च महिन्याच्या सुरुवातीपासून ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत भारताच्या बारा राज्यांमध्ये वीज पडून मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली. अवघ्या दीड महिन्यात एकशे बासष्ट लोकांचा जीव गेला, जी मागील वर्षाच्या याच कालावधीच्या तुलनेत खूप मोठी वाढ होती. या वाढत्या मृत्यूचे मुख्य कारण हवामान बदलामुळे वादळी वाऱ्यांसह अचानक येणारा पाऊस आणि विजेचे कडकडाट होते. बिहारमध्ये सर्वाधिक नव्याण्णव मृत्यू, तर त्यानंतर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली. ग्रामीण भागातील शेतकरी आणि घराबाहेर काम करणारे लोक विजेच्या धोक्याला अधिक बळी पडले. या घटनेने हवामान बदलाच्या गंभीर परिणामावर आणि ग्रामीण भागातील लोकांना विजेच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी जनजागृती आणि उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित केली. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुजरातच्या बनासकांठा जिल्ह्यातील दिशा येथे एका फटाका कारखान्यात भीषण आग लागली. सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास कारखान्यातील बॉयलरचा स्फोट झाल्याने ही आग लागली आणि काही क्षणातच तिने रौद्र रूप धारण केले. स्फोट इतका जोरदार होता की आजूबाजूचा परिसर हादरला. आगीमुळे कारखान्यात काम करणाऱ्या सतरा कामगारांना आपला जीव गमवावा लागला. अनेक कामगार गंभीर भाजले आणि त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. अग्निशमन दलाला आग विझवण्यासाठी अनेक तास लागले. या घटनेमुळे फटाका कारखान्यामधील सुरक्षा नियमांचे उल्लंघन आणि कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. स्थानिक प्रशासनाने चौकशीचे आदेश दिले आणि मृतांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई जाहीर केली. आठ जून दोन हजार पंचवीस रोजी आर सी बीच्या एका भव्य कार्यक्रमादरम्यान प्रचंड गर्दी झाली आणि त्यातून चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली. संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर चाहत्यांची प्रचंड गर्दी जमली होती. प्रवेशद्वारावर अचानक गोंधळ निर्माण झाला आणि चेंगराचेंगरी सुरू झाली. या चेंगराचेंगरीत अकरा लोकांचा जीव गेला तर सुमारे पन्नास जण जखमी झाले. ही घटना मोठ्या कार्यक्रमांच्या आयोजनातील गर्दी व्यवस्थापनाच्या कमतरतावर प्रकाश टाकणारी ठरली. आयोजकांच्यावर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला आणि प्रशासनाने चौकशीचे आदेश दिले. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे एक मोठे प्रवासी विमान कोसळले. दुपारी दोन वाजेच्या सुमारास सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच विमान तांत्रिक बिघाड झाला. वैमानिकांनी आपत्कालीन लँडिंगचा प्रयत्न केला, परंतु विमान धावपट्टीवरून काही अंतरावरच कोसळले आणि त्याला आग लागली. या भयानक दुर्घटनेत विमानात असलेले दोनशे बेचाळीसहून अधिक लोकांना आपले प्राण गमवावे लागले.
यात महाराष्ट्रातील सात प्रवाशांचाही समावेश होता. तसेच गुजरात माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचेही निधन झाले, ज्यामुळे राज्यात शोककळा पसरली. विमान वाहतूक सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्ह्यातील कुंडम्याजवळील इंद्रायणी नदीवरील एक जुना पूल कोसळला. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पुलावरून एक मालवाहू ट्रक जात असताना अचानक पूल कोसळला. या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला, ज्यात ट्रक चालक आणि काही पादचाऱ्यांचाही समावेश होता. हा पूल जुना असल्याने त्याच्या दुरुस्तीची मागणी अनेक दिवसांपासून केली जात होती, परंतु प्रशासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. या घटनेने पायाभूत सुविधांच्या देखभालीकडे होणारे दुर्लक्ष आणि त्याचे गंभीर परिणाम समोर आले. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तालुक्यातील निंबादेवी देवस्थान येथील विश्वगंगा नदीत बुडून हृदयद्रावक घटना घडली. दुपारी तीन वाजेच्या सुमारास दर्शनासाठी आलेल्या एका कुटुंबातील आई आणि मुलगी अशा दोघींचा दुर्दैवी मृत्यू झाला. नदीत स्नान करत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघीही खोल पाण्यात बुडाल्या. या सगळ्या घटनांचा आढावा घेतल्यानंतर एक गोष्ट नक्की कळते की यासारख्या घटना गेल्या सहा महिन्यामध्ये ज्या घडलेल्या आहेत, कदाचित दोन हजार पंचवीस चालू झाल्यापासून सहा महिन्यातच इतक्या घटना घडू शकतात, तर मग पुढच्या सहा महिन्यांचा काय अंदाज असेल? या सगळ्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आणि पुढील बातमीसाठी जुडले जाण्यासाठी पाहत रहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.